सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला पराभवाचा धक्का बसला. खरं तर निवडणुकीत काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांचाही पराभव झाला. यामध्ये संगमनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचाही पराभव झाला. तिथून शिवसेना पक्षाचे अमोल खताळ निवडून आले. दरम्यान आता बाळासाहेब थोरात यांच्याबाबत बोलताना भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी खोचक टीका करत सूचक इशाराही दिला आहे. मी तेव्हाच जाहीर सांगितलं होतं की पहिला आमदार म्हणून निवडून या, अशी खोचक टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर केली आहे. त्यामुळे विखे थोरात यांच्यातील संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता आहे. कोपरगावकरांनी कोपरगावकरांच्या पाठीशी उभं राहिलं तर बाजारपेठ ऊर्जित अवस्थेतून येऊ शकते. धूळ आणि गुळ अशी ओळख असणारा कोपरगाव गुळाची बाजारपेठ तर आता कमी झाली आहे, मात्र धूळ अद्यापही तशीच असल्याने त्यावर काम करण्याची गरज आहे. लहान मोठ्या व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्थानिक बाजारपेठेत ग्राहकांनी खरेदी करावी म्हणून संजीवनी उद्योग समूह व कोसाका उद्योग समूहाच्या सहकार्याने कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांनी राबवलेली ग्राहक सन्मान योजनेचे भाग्यवंत ग्राहकांना पारितोषिक देण्यात आले. ही योजना खऱ्या अर्थाने ग्राहकांबरोबरच बाजारपेठाचाही सन्मान करणारी योजना आहे, असे मत सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी दुसऱ्यांदा विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. मतदारसंघाचा व राज्याच्या विकासासाठी जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी उच्चशिक्षित असलेल्या आमदार आशुतोष काळेंच्या रूपाने त्यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश व्हावा याकरता आमदार आशुतोष काळेंची जन्मभूमी असलेल्या माहेगाव देशमुख ग्रामस्थांनी ग्रामदैवत अमृतेश्वरला महाभिषेक करून प्रार्थना केली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक पाच नंबरचे मताधिक्य मिळाले असून ते तब्बल एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांनी निवडून आले. हे मताधिक्य अहिल्यानगर जिल्ह्यातील निवडून आलेल्या बारा आमदारांमध्ये एक नंबरचे आहे.
बांगलादेशामध्ये हिंदू धर्मीयांचे आध्यात्मिक गुरु चिन्मय कृष्णदास यांना बांगलादेश सरकारने अत्यंत अन्यायकारक पद्धतीने अटक केली आहे. त्याचबरोबर तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू धर्मीयांवर सातत्याने विविध हल्ले होत असून यामुळे तेथील हिंदूंसह संपूर्ण जगभरातून हिंदू धर्मीय चिंतेत आहे. तरी आपण तातडीने राजनैतिक हस्तक्षेप करून चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेबरोबर बांगलादेशामधील हिंदू धर्मीयांना संरक्षण मिळण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केले आहे. संगमनेर तालुक्यातील निमज येथील खंडोबा मंदिरामध्ये मल्हारी मार्तंड व म्हाळसाबाईंच्या लग्नाची धूम पाहायला मिळाली. गावात ढोल ताशांचा गजरात देवाची मिरवणूक काढली. रात्री देवाची आरती करून लग्न लावण्यात आले. यावेळी तालुक्यातील हजारो भक्तांनी यासाठी हजेरी लावली. या लग्न सोहळ्यासाठी तालुक्यातून विविध मान्यवर उपस्थित होते. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी तसेच सामाजिक कार्यकर्ते राजन शिंदे यांच्यासह गावातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच निमज गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पालिका हद्दीतील माणिक दौंडी चौक ते नाईक चौक या दरम्यान पालिकेने रस्त्याची खोदाई करत पाईपलाईनचे बेकायदेशीररित्या काम केले. तसेच हे काम करताना एक जुना वृक्षही काढून टाकल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते शमा अली उर्फ शन्नो पठाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर सोमवारपासून उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनातला सीताराम बोरुडे, अरविंद सोनटक्के, हमायून आतार, तानाजी शेख आदींनी पाठिंबा दिलाय. सायंकाळी उशिरापर्यंत या विषयावर कोणताही तोडगा न निघाल्याने आंदोलन सुरूच होते. जामखेड तालुक्यात विविध गावांमध्ये घरफोडी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली. त्यांच्याकडून दोन लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून सहा गुन्हे उघडकीस करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जामखेड तालुक्यातील धोत्री येथील काकासाहेब रामदास अडाले हे तीन डिसेंबर रोजी कुटुंबियांसह विवाह सोहळ्याकरता बाहेरगावी गेले होते. चोरांनी त्यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून सोन्याचे दागिने व रोकड चोरून नेली होती. याबाबत अलाडे यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. छत्रपती संभाजी महाराज स्मारक उभारणी व चौक सुशोभीकरण कामासाठी आवश्यक असलेली छत्रपती संभाजी महाराज चौकातील जागेची मोजणी होऊन अनेक दिवस झाले तरी अद्याप भूमी अभिलेखन विभागाने मोजणी नकाशा उपलब्ध करून दिलेला नाही. या जागेवर खुणा करून देण्यास टाळाटाळ होत असल्याने भूमी अभिलेख प्रशासनाचा निषेध करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत कार्यालयात जाऊन निषेध आंदोलन केले.
कोल्हार घोटी राज्यमार्गावरील राजूर परिसरात टपऱ्या, हॉटेल व्यावसायिकांनी अतिक्रमणे केल्याने वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी होणाऱ्या अपघातात आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला असून काही जण कायमचे जायबंद झाले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरील अतिक्रमणे राजूर ग्रामपंचायत, बांधकाम उपविभाग, पोलीस यंत्रणा यांनी तत्काळ हटवण्याची मागणी होत आहे. दरम्यान राजूर बांधकाम विभाग आता ॲक्शन मोडवर आले असून अतिक्रमणे करणाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहे. कामगारांना महिन्याच्या आत दोन गुंठे जागेसह घरे बांधून द्यावीत, अन्यथा शेती महामंडळाच्या पुणे मुख्यालयावर राज्यातील कामगारांचा मोर्चा नेण्यात येईल, असा इशारा शेती महामंडळ लढा कृती समितीचे सरचिटणीस सुभाष कुलकर्णी यांनी दिला आहे. तसा ठराव टिळकनगर येथील आयोजित मेळाव्यात मंजूर करण्यात आला आहे. शेती महामंडळ कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी तालुक्यातील टिळकनगर येथील लजपतराय वाडीमध्ये शेती महामंडळ कामगारांच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी रमेश सूर्यवंशी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.